Hello friends, crazy craft and fun with प्रियांकामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर गेल्या भागात आपण विणा, मृदुंग आणि टाळ बनवलेला. तर त्यामध्ये आपण विणा आणि मृदुंग याचा फक्त बेस तयार केलेला. तर त्याला कलर देऊन डेकोरेट करून घेऊयात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण मृदुंग तयार करतोय, म्हणजे मृदुंगाला कलर देऊन घेतोय. तर ब्राऊन कलरचा ॲक्रॅलिक कलर घेतलेला आहे. तो मृदुंगाच्या सर्व बाजूंनी आपण व्यवस्थित देऊन घेणार आहोत. तर या प्रकारे आपण जो मृदुंग बनवलेला आहे त्याला कलर देऊन झालेला आहे. याचे जे दोन्ही साईडला जे असतं वाजवायसाठी जे असतं त्याला आपण कलर दिलेला नाही आहे, ते तसंच पांढरं ठेवलेलं आहे. आता आपण आपला जो विणा बनवणार आहोत त्याचा जो बेस तयार केलेला आहे त्याला आपण कलर करून घेऊयात याच ब्राऊन कलरने. वरच्या बाजूने आपला विणा जो आहे तो कलर करून झालेला आहे. आता मागच्या बाजूने आपण त्याला कलर करून घेणार आहोत. त्यानंतर आपला जो मृदुंग आहे त्याला जे वाजवायची बाजू असते म्हणजे साईडची जी बाजू असते त्याला आपण व्हाईट कलरने कलर करून थोडंसं कलर करून घेऊयात, कारण की त्या त्या ठिकाणी आपला कलरचा हात वगैरे लागलेला किंवा डाग वगैरे पडलेले असतील तर ते दिसणार नाहीत. आता आपण जो विणा बनवलेला आहे त्याचा ब्राऊन कलर सुकलेला आहे. त्यानंतर आपण त्यावरती व्हाईट कलरने डिझाईन करून घेणार आहोत. तर ही डिझाईन करताना खूप भीती वाटत होती, कारण खूप म्हणजे खूप वर्षांनंतर अगदी शाळेत असताना कलर काम केलेले आणि ब्रशने या प्रकारचं नाजूक नक्षीकाम वगैरे खूप वर्षांनंतर करत होते, त्यामुळे थोडीशी भीती वाटत होती. अगदी हळूवारपणे मी या विण्यावरती ही जी लाईन्स वगैरे ड्रॉ करायचं, नक्षीकाम करायचं काम जे आहे ते केलेलं आहे. एखाद्या मुलीचं जेव्हा लग्न होतं त्यानंतर तिचे जे आवडीचे छंद असतात ते कुठेतरी मागे पडतात. तर मलाही असं डेकोरेशनचं काम खूप आवडायचं, पण संसार, मुलं, प्रपंच या सगळ्यातून कधी या गोष्टीकडे लक्ष द्यायला वेळच भेटला नाही. पण जेव्हापासून यूट्यूबचा चॅनल चालू केलेला आहे तेव्हापासून हा छंद मी जोपासते आणि हे सर्व बनवत असताना खूप आनंद होतो.
एक वेगळाच अनुभव यातून मिळत असतो. तर अशा प्रकारे आपला मृदुंग आहे तो सुद्धा तयार झालेला आहे. त्यावरती आपलं जो डिझाईन होतं ते पण कंप्लीट झालेलं आहे. आता यावरती जे बारीक बारीक डिटेल काम असतं ते आपण करून घेणार आहोत. तर त्यासाठी सगळ्यात आधी आपण एक कागदाचा तुकडा घेतलेला आहे, जो एकदम बारीक असा कट केलेला आहे आणि ज्याला आपण त्रिकोणी असा शेप देणार आहोत. जे आपले विण्याचे जे तार असतात ते लावण्यासाठी आपण त्या तुकड्याचा वापर करणार आहोत. तर अशा प्रकारे आपण त्याला शेप देऊन घेणार आहोत, घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपला जो विणा आपण बनवलेला आहे त्याच्या मध्यभागी चिटकवून घेणार आहोत. त्यानंतर माझ्याकडे ही जी you pin होती त्याच्या जे साईडच्या तारा होत्या त्या मी तोडून घेतलेल्या आहे. जी आपला जो विणा आहे त्याच्या जो तारा गुंडाळायसाठी जे लागतं ना ते आपण ते या यू पिनाचे जे तुकडे आहेत त्याच्यापासून ते बनवून घेणार आहोत. जो आपला त्रिकोणी आपण हे बनवलेलं आहे ना कागदाचं, त्यावरती आपण ते तिन्ही पण चिटकवून घेणार आहोत. त्यानंतर हा जाड दोरा घेतलेला आहे आणि त्या मापचे आपण 3 कट करून घेणार आहोत. ते जे आपल्या विण्यावरती आपण विण्याच्या जे तारा असतात त्या आपण त्या दोऱ्यापासून लावून घेणार आहोत. हे जे आहे ते साईडला जे गोल असतं बटनसारखं ते आपण बसवून घेणार आहोत ते. तर हे सगळं सुकतंय तोपर्यंत आपल्या विणा जो आपण बनवलेला आहे त्याला आपण मध्यभागी रेषा मारून घेणार आहोत. त्याच्या ज्या आडव्या तारा असतात ना त्या आपण या कलरने दाखवणार आहोत. या प्रकारे आपण थोड्या थोड्या अंतरावरती या विण्याच्या तारा ज्या आहेत त्या व्हाईट कलरने कलर करून घेणार आहोत.
त्यानंतर हे जे गोल आपण बनवलेले होते कागदापासून ते आपण चिटकवून घेणार आहोत साईडला. एका बाजूला 3 आणि दुसऱ्या बाजूला 2 या प्रकारे आपण ते चिटकवून घेतलेले आहेत. त्यानंतर आपला मृदुंग जो बनवलेला होता त्याला कलर करून घेतलेला आपण आणि त्यावरती मी मध्यभागी एक ग्लिटर शीट जे असतं ना त्याची व्हाईट कलरची छोटीशी एकदम पातळ पट्टी कट केलेली आणि ती मध्यभागी चिटकवून घेतलेली. त्यानंतर व्हाईट कलरची उलन घेतलेली ज्याच्यापासून आपण जे मृदुंगावरती जे दोऱ्या असतात ना त्या आपण बनवून घेणार आहोत. आणि त्यानंतर या दोऱ्यांच्या वरती साईडला दोन्ही बाजूला आपण ग्लिटर शीट चिटकवून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपला मृदुंग तयार झालेला आहे. जणू काही खरोखरीच आहे असं वाटतं.
त्यानंतर हा आपल्या विण्याचा एक फायनल लुक आहे. तर अशा प्रकारे आपला विणा जो आहे तो तयार झालेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंटमध्ये रामकृष्ण हरी नक्कीच लिहा.